जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मटारपुरी करणार आहे. मस्त खुसखुशीत मटारपुरी होते. बघा, मस्त खुसखुशीत मटारपुरी झालेली आहे. मुलांना टिफिनमध्ये द्या किंवा सकाळी नाश्त्याला करा. मटारपुरी करण्यासाठी एक मोठी वाटी ताजे मटार धुवून घेतले. मिक्सरच्या भांड्यात बारीक करायचे आहे. यामध्ये अद्रक, 4 लसूण कळ्या, 6 हिरवी मिरची, यापेक्षा मिरची कमी पाहिजे असेल तर कमी घ्या, अर्धा चमचा जिरे, 1 वाटी धुवून कापलेली ताजी कोथिंबीर. यामध्ये एक लहान चमचा पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक केले. हे बारीक करताना खूप जास्त पाणी टाकायचे नाही. पुरीसाठी कणिक मळायची आहे. त्यासाठी 1 वाटी गव्हाची कणिक, 2 लहान चमचे रवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा मिक्सरला जाडसर काढलेली सोप, 1 चमचा ओवा, मिक्सरमध्ये बारीक केलेले मटार हे सर्व हाताने मिक्स करते. एकजीव करायचं आहे. पाणी न टाकता असं घट्टसर मळायचं, असं पीठ मळायचं. 1 वाटी मटारसाठी 1 वाटी पीठ बरोबर होते. असा गोळा बनायला पाहिजे. यावर झाकण ठेवून 10 मिनिट मुरू देते. 10 मिनिटानंतर पीठ छान मुरलं आहे. थोडं मळून घेते. पीठ असं घट्टसरच पाहिजे, तेव्हाच पुऱ्या खुसखुशीत होतील. पुरीसाठी पाहिजे तेवढा गोळा घेऊन हातावर असा गोल करायचा. एकसारख्या आकाराचे गोळे करायचे, म्हणजे एकसारख्या पुऱ्या होतील. असे 5-6 गोळे झाले की पुरी लाटायची. त्यासाठी एक पोळपाट, त्यावर थोडे तीळ, पोळपाटाला थोडं तेल लावलं आहे. यावर एक गोळा घेऊन पुरी लाटायची. घोळण लावायचं नाही, अशी अलगद पुरी लाटायची. एका वेळेला 5 ते 6 पुऱ्या लाटून घ्यायच्या. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड पुरी लाटायची नाही. पुरी लाटतानाच गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. अशा 6-7 पुरी लाटून झाल्यावर तळायच्या आहे. तेल गरम झालं आहे का चेक करण्यासाठी पिठाचा एक छोटा गोळा तेलात टाकते. अलगद वर येत आहे. पुरी तळायला एवढं गरम तेल पाहिजे. तेलामध्ये अलगद पुरी सोडायची.
मीडियम टू हाय फ्लेमवर पुरी तळायची आहे. असं पुरीवर तेल उडवून घ्यायचं, म्हणजे पुरी छान फुगते. एखाद्या वेळेला असं वरून तेल टाकल्यावरही पुरी फुगत नाही. पलटून घेते. असा दाब दिल्यावर फुगत आहे. बऱ्याच वेळेला एका बाजूला फुगत नाही, पलटून घेतल्यावर मस्त फुगते. बाजारामध्ये मटार भरपूर प्रमाणात आले आहे. मुलांनाही दररोज काहीतरी वेगवेगळे पदार्थ पाहिजे असते. मुलांच्या टिफिनमध्येही दररोज काय द्यायचं, आईला तर प्रश्न असतोच. मुलांनी टिफिन संपविला पाहिजे, त्यांच्या आवडीचा पदार्थ टिफिनमध्ये असायला पाहिजे. मुलांच्या टिफिनला अशी मटारपुरी करून द्या. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. असा दाब दिला की पुरी छान फुगते. दोन्ही बाजूला तळायची. मटारचा सीझन आहे, त्यामुळे ताजा मटार घेऊन अशा पुऱ्या करून बघा. अजिबात तेलकट न होता अशी छान पुरी तळल्या जाते. भिजविताना पाणी अजिबात टाकायचं नाही. पुरी तळताना तेल कडकडीत गरम झाल्यावरच पुरी तळायची. एकदा तेल कडकडीत गरम झाले की गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून पुरी तळायची. मटार पुरी कशी झाली ते बघू. बराच वेळ टम फुगलेली, अजिबात तेलकट नसलेली, वरून खुसखुशीत, आतून मऊ पोकळ मटारपुरी खायला अशीच छान लागते. बघा, मस्त खुसखुशीत झालेली आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.